झालं दर्शन? वा वा वा. उठा उठा. किती वेळा सांगितलं मंदिराच्या मध्ये इथं अडचण करायची नाही, गर्दी करायची नाही. उठा उठा. तुम्हाला वेगळं सांगू का? उठा.
गोडकर गोडकर, एक मिनिट. नाही म्हणजे कसं आहे ना, त्यांना घटकाभर जर विठुरायाच्या सानिध्यात बसायची इच्छा असेल तर बसू द्या ना त्यांना.
बाळंभट, तुम्हाला हजार वेळा सांगितलं मध्ये मध्ये तोंड घालायचं नाही. जा आतमध्ये गाभाऱ्यात. आणि तुम्हाला काय पत्र पाठवू का आता? निघा ना पटकन.
विठूच्या वाडीचं विठ्ठल मंदिर हेच आहे ना?
हा यायचे. काय काम आहे?
आत येऊन बोललं तर चालेल?
हा या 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 दादा, तुम्ही पण या. बस बस, घ्या दर्शन.
नमस्कार, मी विश्वास धुपकर.
मी सदानंद गोडकर, या मंदिराचा ज्येष्ठ व्यवस्थापक.
डिसेंट फॅब्रिकचं नाव ऐकलं असेल, तिचा मालक आहे मी. आणि फॅब्रिक्स इंडस्ट्रीमधलं सगळ्यात मोठं नाव डिसेंट फूड नावाची आमची फॅक्टरी पण आहे, फूड चेन.
ओळखलं ना सर?
रामकृष्ण हरी.
बोला ना सर, काय काम आहे?
या मंदिराच्या ट्रस्टींपैकी कोणी आहे का इथे?
आहे का? अहो आहे ना, आमच्या मोठ्या बाई इथल्या सर्व सर्व आहे. हा, एक मिनिट. का ना बोलू, महत्वाचे VIP guest आलेले, पैशावाले पार्टीचा. पटकन जा पटकन.
कोण आहे?
अरे जा ना पटकन, 120 स्पीडने जा. मोठ्या बाईला बोलू, गोडकरांनी बोलवले सांग. बाळंभट सरांना आपल्या विठुरायाचं दर्शन घडवा. जा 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 ना, लय प्रचलित आहे बरं का.
येस साहेब.
हा, जा.
मोठ्या बाई, अ मोठ्या बाई, मोठ्या बाई, मोठ्या बाई.
कानोबा, काय हा काय तुमचं कधीपासून नुसतं मोठ्या बाई मोठ्या बाई मोठ्या बाई मोठ्या बाई, अजून ऐकायला येत नाही मला. काय
ते गोडकरांनी बोलावलंय तुम्हाला मंदिरात.
गोडकर? हो, कवापासून इतका मोठा झाला मला बोलवतोय?
ते मंदिरात कोणतरी मोठा माणूस आलाय म्हणून तुम्हाला अर्जंट बोलावलंय.
कोण मोठा माणूस?
ते माहिती नाही मला पण कोण आहे.
सगळी अर्धवट माहिती, मूर्खा नाम शिरोमणी. चला येते. नारायणी आले का? चला.
येतील त्या. आल्या आल्या आले आले मोठ्या बाई आले.
गोडकर, हा काय चाललंय तुमचं? अहो अर्जंट काम होतं तर तुम्ही पटकन यायचं का मला इथं बोलवायचं? हा नमस्कार, मी आनंदीबाई अंताजी दिग्रजकर, मंदिर समितीची सर्वे सर्वा.
नमस्कार.
काय सेवा करू शकते तुमची?
सेवा तर मला करायची आहे या विठुरायाची. आज मी जो उभा आहे ना तो याच्याच पुढे. तो 2 वर्षापासून वारीला जातोय. पहिल्या वर्षी गेलो तेव्हा फार खचलो होतो, तब्येत खराब होती आणि बिझनेसमध्ये खूप नुकसान झालं होतं.
पण शेवटी हाच पाठीराखा.
अहो तोच करता करविता, त्याच्याशिवाय ना पानच हलत नाही. त्याला जे हवं असतं ते तो आपल्याकडून करून घेतो.
खरंय. 2 वर्षापूर्वी पहिल्यांदा वारी केली तेव्हाच ठरवलं होतं की जिथे जिथे तुझं स्थान असेल तिथे तिथे मी देणगी देणार. तिथेही देणगी द्यायची आहे मला.
चांगलंय, तुमच्यासारख्या लोकांची देणगी आमच्या मंदिरात मिळणार म्हणजे ते दान सत्पात्रीच होणार. किती देणगी देण्याची इच्छा आहे? म्हणजे 1100, 1500, 2100 किती? गोडकर?
मला 15 लाखाची देणगी द्यायची आहे.
आ?